Shiv Sena आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी अध्यक्ष राहुल नार्वेकरांसमोर सुरू आहे. शिवसेनेच्या सुनावणीचा निकाल हा दहा जानेवारीला येईल अशी अपेक्षा आहे. या निकालाकडे सर्व राज्याचं लक्ष लागलंय. या निकालानंतर राज्यात मोठा राजकीय भूकंप होण्याची दाट शक्यताही वर्तवली जाते. अशावेळी वंचितचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी एक मोठं वक्तव्य केलंय. त्यामुळे या सुनावणीचा आता काय होईल याबाबतच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. आंबेडकरांच्या मते सुप्रीम कोर्ट अध्यक्षांना आदेश देऊ शकत नाही, शिवाय एखाद्या विशिष्ट वेळेतच सुनावणी पूर्ण करा असेही आदेश देऊ शकत नाही. ही बाब अध्यक्ष राहुल नार्वेकरांना चांगलीच माहिती आहे असं वक्तव्य त्यांनी केलंय.
असे सुप्रीम कोर्टाला अधिकार नाही कुठल्याही स्पीकरला डायरेक्शन देण्याचा. त्याच्यामुळे त्यांच्या डायरेक्शन ज्या आहेत ह्या संविधानिक नाही आणि राहुल नार्वेकरनी त्या मान्य केल्या नाहीत तर राहुल नार्वेकरच्या विरोधात सुप्रीम कोर्ट काहीही करू शकत नाही. हे माहीत असताना फक्त सुप्रीम कोर्ट आणि स्पीकर याचा वाद होऊ नये म्हणून कदाचित राहुल नार्वेकर शांत बसले असतील, पण त्यांना अमुक दिवसामध्ये निर्णय द्या असा सांगण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टाला नाही.
नार्वेकरांची नेमकी काय अडचण आहे, काय राजकीय तुम्ही कसं बघताय याकडे?
मग आता त्यांनी त्याला विचारावं. मला त्यांनी वकीलपत्र दिलं, वाचलं मी तर तुम्हाला सांगेन की काय त्यांची अडचण आहे.
पॉलिटिकल अँगल काय वाटतं तुम्हाला?
असे पॉलिटिकल अँगल आणि लिगल ॲक्शन दोन्ही एकच असतात. त्यांनी कागदपत्र आणि मला वकीलपत्र दिलं तर त्यांची बाजू मी मांडतो.
प्रकाश आंबेडकरांच्या या वक्तव्यामुळे दहा जानेवारीला शिवसेनेच्या आमदार अपात्रता प्रकरणात निकाल येणार की नाही याबाबत आता सस्पेन्स वाढलाय. एकीकडे राज्यात राजकीय भूकंप होईल याची चर्चा सुरू आहे, तसे संकेतही राजकीय नेत्यांनी आपल्या वक्तव्यातनं दिलेत. अशावेळी आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल काय लागणार याबाबत सर्वांनाच उत्सुकता लागली आहे. पण जर निकाल लांबला तर काय असाही प्रश्न आता उपस्थित होतोय. त्यामुळे सुप्रीम कोर्टानं दिलेली डेडलाईन नार्वेकर पाळतात की नाही हेही पाहावं लागणार आहे. Bureau report, Lokmat dot com, Nanded.